देव खाली आला, देव वर आला, वैकुंठात गेला, चंद्रलोकात गेला, ब्रह्म. अरे कशाचे हे लोक येड्या हो, ही फसगत आहे. पण that's wrong philosophy. पाचते गाव मला वाटे पंढरी, ज्ञानगंगा फिरली घरा घरावरी. I want your education. A C P पन्नास वर्षापूर्वी या गावात ए सी पी निर्माण झाले, पोलीस अधिकारी निर्माण झाले. त्या गावात किती मोठी ज्ञानगंगा असेल. आतापर्यंत किती तरुण शिकलेले आणि किती अधिकार पदावर असतील या गावचे. नाही माझ्या बहिणींनो, ही कौतुकाची गोष्ट आहे आपल्या. कोणताही देव, मी देवांच्या विरोधात नाही, पण विठ्ठल आपला जो देव आहे एकच देव, तो मला माहिती आहे की संतांनी मला एकच देव सांगितला आहे. विठ्ठला मुचे जीवन आगम निगमाचे स्थान, विठ्ठल स्थितीचे साधन, विठ्ठल ध्यान विसावा, विठ्ठल कुळीचे दैवत, विठ्ठल हा दैवत.